चालू लाईव्हवर आली मी. हा
शेतकरी शीलाबाई लाइव्ह.
यार ए द्या ना, ए सांग झाली वर शालीचा फोन आणा, मग तुम्हाला समजते त्यावर काय येते आणि काय नाही.
काय म्हणते? ते पाहिजे देवाला काय काय मला नाही समजत.
त्याच्यावर बी समजत असते तिथं खाली.
नाही पण पण मला सम बरं बसा मग इथं इथं समज.
मी काय हे पोर काही नाही तर.
राहू दे, काय ना माझं ते बस माहिती इथं बस जा, मग समजते आपल्याला. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.
ध्यान बसायला का? ध्यान ध्यान रे. हा
या लाईव्हवर संध्याकाळी बॅलन्स नसते, आलं तरी मग ते होऊन जाते.
हा पाच दिवस आहे.
या लाईव्हवर नाही हो, याच्यावर समजे ना शालू. दवाखान्यात जायचं म्हणून आता लाईव्हवर आली.
ध्यान तिथे वाढायला लागले मग भर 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 आणि पाय झोपून तर म्हणून सांगितलं लगे तीन टाकून जाते.
साडे
हा हा ध्यान.
तीनशे वीस झाले ना.
खरं याच्यात समजते शालू आले का
त्या कुठं राहत
नाही ना, ते आलं समजते ना, ते वर नाव येतं.
शालू? त्याच्यावर पाय नाही तर रात्र रात्री समजलं नव्हतं बरं, मग तिच्यावर त्याच्यावर लय आलते मग. याच्यावर बस, पाय पाय बाबा बोलते, पाय बाबा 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 मारल बरं, बाबा मारल.
जर.
या पट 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 लाईव्हवर. संध्याकाळी दवाखान्यात जायचं, नाशिकमध्ये नाही जायचं, बाहेर जायचं.
ध्यान भरीत असं वांग पाहिजे तरी एखाद्यावर नाही वांग भरीत म्हणत.
थांब, बाबा मारल बरं, बाबा मारल, पाय बाबा मारल, पाय पाय ते दिसते पाय. हम्म. पण चालू पाय नाही एकदा वर. याच्यावर नाही समजत ते रे ग- एकदम हे नाही. त्याच्या रात्री अशी होती ना, तर त्याच्यावर लय मोठी गेलती.
त्यानं दिलं ना त्याला लावून टाकलं.
काय
माझ्या म्हणून कुठं दिसते ते,
देणार देवानंद
काय
कुठं दिसत असते ते नाव दाखवतात
हो ना.
काय काय काय
हा
लाईव्हरचे नाव, लाईव्हरचे नाव हाय हाय हाय.
हा? तिथे मग त्याला वाचायला तरी का?
बापा असते.
हे इथं बसेलेत ना, मग त्याला वाचता येते ना. तू प- हे तर करून दे.
तिथे त्याला आमचं थोडं दिसते तिथं.
हं? चालेल, तो मोबाईल दे ना, मग त्या मोबाईलवर समजेल तुला नेट. अरे पाय ना, पाय ना बाप्पा, काय आलं पाय त्यात. कोण दिसते पाय बरं, पाय पाय कोण आलं, कोण येतात पाय पाय ना, पाय कोण आलं. Then देवानंद करून. आता असं समजते आपल्याला, काही समजते का त्यात नाही आलेलं हे केलेलं. रात्री पोरगी सांग जा, इतके आलते का तितके आलते का तितके आलते देवर करून.
त्याच्यात काहीच नाही ना.
नऊ जण आहेत, कोण आहेत?
आता आहे तर ना.
बरोबर आहे. मग मी तेच म्हणलं ना, ते समजत नाही. थांब ना, थांब ना, पाय पाय ते पाय पाय ते कसं झालं याला बोलावं एकदा दाताळा.
मुखार.
हिच्यात हिच्यात मेसेज पाठवले कीच ते तसं तसं नाही दिसत.
मग दे नाही करून कुठे तर.
तसे नाव नाही देत.
हां मग कुठे?
काही मेसेज पाठवले की मग नाव येतात.
हॅलो बहीण भावांनो, मेसेज पाठवा. कुठून ब कुठून पाहा लागले लाईव्ह, कुठून नाही कळू द्या आम्हाले. लाईक करा. आता काहून आले मी, आम्हाला संध्याकाळी जावं लागते दवाखान्यात नाशिकच्या बाहेर, त्याच्यामुळं. थांब ना रे बा पा बाबा मार बरं
तुला मार खायचा का?
पाय.
तिच्यात म्हणजे काय म्हातारा म्हातारी खडूस आहे.
हम्म?
तिच्यात म्हणजे काय म्हातारा म्हातारी खडूस आहे.
काय म्हातारा कडच आहे बाबा, त्याला दाताळशिवाय ना ते मुखाचा गप बसत नाही. पाय पाय मामा पाहिले बरं. हॅलो, तू आता फोन लावून दे, मग त्यातून जवळून तुला वाजताय तेव्हा.
आलं तर तिथंच येतात काही.
आलं आलं कोणीतरी, काय नाही बोल.
म्हणजे तो बॅलन्स संपवायचा संपवायचा नाही का?
नेटून नाही हो त्याच्यातून, ते दुसऱ्याच्यातून पाहा लागते म्हणा. दुसऱ्याच्यात ते तिचा घ्या ना, तिचा घ्या ना, मग समजते.
देत नाही ते पोरगी.
मग असं नेटून करता येते ना असा.
बोल आले.
हॅलो जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.
देत नाही ती पोरगी.
आलेले देत नाही चालू. फटकन
मी तुला सांगतो तुले.
फटकन फोन फेकून देईन. दे ना तुला आपण जरा जरासं पण तुला हे नाही किंवा नाही कोणाची. थांब रे थांब बाय. हॅलो बहीण भावांनो, माहिती द्या कुठून कुठून पाहा लागले म्हणून. पाय ना, पाय ना ते मामा, अरे मामा मारते ना, मामा मामा मारते, मामा मारते. पाय मामा कुठून बोल लागले. नातू ये बापा यो लेकीचं पोरग हे. याव तुमच्याशिवाय राहतच नाही पा, तुमच्याशिवाय राहत नाही. पाय पाय या बरं चटकन या या मारा मारायला जरा जरा मार माराय.
मराठीमध्ये कमेंट करा मग.
मध्ये कमेंट करा भाऊ बहीण. आमच्या घरच्याला पण समजत नाही बरं मी काय करायचं.
मुकाने रे. हा.
बरं द्या ना थोडं.
नाही नाही देवाना तिकडे जाते ना, तिकडे जाते ना देवाना तिच्याकडं. आलं काय? हॅलो बहीण भावांनो, लाईक करा.
मराठीमध्ये
कुठून कुठून पाहता ते सांगा.
आणि मराठीमध्ये लाईक करा मग.
हं?
मराठीमध्ये सांगा मला तुम्ही.
मराठीमध्ये सांगा.
मी अडाणी आहे, मी अडाणी आहे.
हं? शिकेल नाही, शिकेल नाही भाऊ बहीण, मी शिकेल नाही. हे हे कोणतरी आलं, हे हे कोण आहे?
नाही दिसत.
हे काय हे दोन हे ते नाही ना, मग तेच येत ना, काहीतरी वाचून पाहा.
ते पहिलेच येते ना. जय भारत इंग्लिशमध्ये दादा.
मराठीमध्ये मध्ये कमेंट पाठवा बरं. बाबा मारले ना.
बहीण आणि भावांनो, चहा पाणी झालं का?
पाच
चहा पाणी झालं का म्हणा तुमचं?
मला बाबा
हे वागला.
काय पाहिजे. हॅलो, या ना पट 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 पट, लाईक करा, कमेंट करा. बाबा माराल बर. तिला समजत असेल लाईक किती आले किती नाही ते.
बारा आले पण ते कमी नाही ना काही.
नाही. कुठून कुठून पाहता ते कळवा मला, कुठून कुठून पाहता. हां हां हो. एवढा आज कसा लहान करा ना, चिरका लागलं ते. जी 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 पहा आमचं म्हणा तो पण म्हणते जी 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 करा, कमेंट करा. म्हण बरं मग तू म्हण बरं, तू म्हण बरं. बाबा मारती बरं, बाबा मारती, मारती पाय, बाबा मारती पाय, बाबा मारती, बाबा मारती पाय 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 पाय. हॅलो, यांना बा फट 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 बहीण भावांनो, लाईक करा, कमेंट करा. तू घे मग मुका, तू घे मुका, मुका तू घे मुका. हा घे. मग आपला घेत नाही का? आले.
आले तर ठेवणार, नाहीतर बंद करणार. संध्याकाळी येणं होत नाही त्याच्यामुळं. का रे बा
हर्षू,
हर्षू,
धर मामा, धर.
जेवण झाले का तुमचे? किती येतं सांगा बरं मग.
चार.
चार. पहिले किती आले? बारा होते, मग आता चारच राहिले.
हम्म. वारले. एक वारला पाच.
हॅलो हॅलो बहीण भावांनो, गरीबाला लाईक करा.
सोडून त्याला खाऊ दे, काय भात एवढं.
हलदा हां, तिकडे जायला लागली मग सांग नको. हां,
त्याला त्याला खाऊ दे मम्मा.
हॅलो बहीण भावांनो, लाईक करा. गरीबाला
तूप दे, तूप तूप.
कुठून पाहता ती माहिती द्या.
बस का, शिकड शिकड.
कुठून कुठून पाहता? जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.
आता उघडत नाही त्याला धरून.
काय द्या ना, द्या ना, द्या ना,
देवानं तुला हात दिला नाही.
द्या ना. काय म्हणते शालू?
काय नाही, मग ते दिला ना.
किती आले?
पाच.
पाचच येत. या ना पटपट.
आता डायरेक्ट एक.
एकच गेले.
हम्म.
जाऊ द्या बहीण भाऊ, कटाळी कानू तर रात्री येत नाही म्हणून त्याच्यामुळं
धर हर्षू, हर्षू रे, हर्षू रे, धर धर.
कमेंट देत नाही तो, सांगतही नाही तो कुठून पाहतो कुठून नाही.
हर्षू, हर्षू रे, हा.
वर्षाबाई पाहा लागले.
वर्षाबाई
आणि इकडं मोबाईल.
वर्षाबाई आले.
काय वर्षाबाई बंद करायचं ना तर तू आली का?
मोबाईलच अलीकड.
कोणी पाहतच नाही मग काय हे करायचं?
आण.
बंद करणार आहे मी. येत नाही कोणी. पहिल्यांदा दहा जण आले ते काय तर दहा जण आले ते वाटते,
धर आणि ते लागलं मग लागलं कसं नाही बरं पोळ्या टाकून घेते की मग.
तर ते गेले म्हणून मी काय नाही आता बंद कर लागली.
हर्षू रे, हर्षा, हर्षू,
जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.
धर म्हणा मागं. उठ उठ उठ. हो बाहेर म्हणा घरात.
तीन वाजले.
आरती मामा गेला तू तिकडं.
पण नाव नाही ना आता. वर्षाबाई आली तर कसं नाव पडलं टपकन. आता तिसरं हे होतं ते नाव येणं नाही का?
हो, वर्षाबाईनं नाव टाकलं. किती आले
वर्षाबाईचं नाव आहे. आता तीन झाले.
वर्षाबाई सोडून?
नाही धरून नाव नाहीत नाही यायला लागले.
लाईव्हवर येताना नाव नाही, कमेंटही नाही, काहीच माहिती येत नाही. मग काय बोलाव काय नाही हे कसं काय करणार? किंवा मी इथून पाहतो तिथून पाहतो, काही नाव काही
आता कसा तरी बाबा मारत पडते.
कमेंट टाकायची.
खाली बसून खायचं का काही?
वर्षाबाई लाईव्ह बंद करू का? तुम्हाला सांग बरं, मग मी बंद करतो. काय म्हणते बाबा?
गाणं म्हण गाणं.
जय दादा आहे.
काय
जय दादा आहे.
विजय दादा आहे?
जय दादा आहे म्हणते बा.
जय दादा
हां.
गाणं म्हण गाणं.
आहे.
जय दादा कुठले आहेत म्हणा. जय दादा कुठले आहेत म्हणा.
जय दादा कुठले आहेत?
गाणं गाणं भूक लागली आहे.
कमेंटमध्ये सांगा ना दादा, कुठले आहात म्हणून. वर्षाबाई काय बोलते? बंद करायचे कसं काय?
नाही नाही, जय दादा आहेत म्हणते वर्षाबाई.
हम्म, वर्षाबाई म्हणते का जय दादा, जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.
हां.
लावले आल्याबद्दल धन्यवाद.
रात्री आम्हाला दवाखान्यात जायचं.
काय लागला?
त्याच्या हे दोघं लाईव्हवर आली.
चालणार रे.
इकडं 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 माग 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 माग. हात नाही घालू, हात हात नाही घालू. वर्षाबाई, बंद करू का?
मारून पडती कडे घरात जात होता.
येत नाही तर गरिबाच्या लाईव्हवर कोणी
हे हे
आले का त्याच्यात? बंद करू का?
त्या मागं घेते ते.
आणखीन कोण आलं?
त्या मामाच्या शेतात त्या शेळ्या तेवढ्या. द्या म्हणा मागं.
म्हातारा.
या.